Pulwama हल्ल्यानंतर भारतीय वायुसेनेनं पाकव्याप्त काश्मीरवर हल्ला करून बदला घेतला. मात्र सुरक्षेच्या दृष्टिकोनातून राज्यातल्या मोठ्या शहरात पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला. कायदा आणि सुव्यवस्था टिकवून ठेवण्यासाठी मुंबईत अनेक ठिकाणी पोलिसांच्या बंदोबस्ताची संख्या वाढवण्यात आली. मुंबईत महत्त्वाच्या ठिकाणी पोलीसही तैनात असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कृष्णा सोनारवाडकर यांनी.
भारतावरती हल्ला आणि भारतीय वायुसेनेनं पाकिस्तानला दिलेलं उत्तर यामुळे देशामध्ये एक तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि पाकने कोणत्याही प्रकारची घुसखोरी करू नये, कुठेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून आता महाराष्ट्रातल्या महत्त्वाची जी शहरं आहेत त्या शहरामध्ये पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. पोलीस सुद्धा सतर्क झालेले आहेत जे बंदोबस्तावरती आहेत. अशा ठिकाणी मुंबईमध्ये सुद्धा आता पोलिसांची जी बंदोबस्ताची संख्या आहे ती वाढवण्यात आलेली आहे. मुंबईतली महत्त्वाची ठिकाणे जिथं आहेत त्या ठिकाणी पोलिसांचा जो अतिरिक्त बंदोबस्त आहे तो सुद्धा तैनात करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकतो की मुंबईतलं मंत्रालय असेल, गेटवे असेल, कुलाबा, त्याचबरोबर अशी अनेक ठिकाणे जी आहेत जी संवेदनशील ठिकाणे म्हणून ओळखलं जातात अशा ठिकाणी पोलिसांचा जास्तीत जास्त बंदोबस्त लावून कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी मुंबई पोलिसांची टीम सध्या कार्यरत आहे आणि त्यासाठीच याआधी सुद्धा मुंबई पोलिसांकडून सूचना देण्यात आलेल्या आहेत. रेल्वेमध्ये दहशतवादी हल्ला होण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते आणि त्यामुळे रेल्वेमध्ये सुद्धा तसं पाहिलं तर याआधी हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. रेल्वे पोलिसांची टीम सुद्धा सुरक्षेसाठी झटती आहे. त्याचबरोबर मुंबई शहर पोलीस सुद्धा सध्या आपल्या बंदोबस्ताच्या ठिकाणी तैनात आहेत. आपण पाहू शकतो की ठिकठिकाणी मुंबई पोलिसांचे जे कर्मचारी आहेत ते बंदोबस्तावरती आहेत आणि कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी काळजी घेताना दिसत आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातल्या 7 शहरामध्ये महत्त्वाचं म्हणून ओळखलं जाणारं मुंबई शहरामध्ये सुद्धा मुंबई पोलिसांची टीम जी आहे ती कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न राखण्यासाठी सध्या तैनात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अमित सोबत कृष्णा सोनारवाडकर, TV9 Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.